स्वराज्यनगरमध्ये युवकाची आत्महत्या. बीडचा स्वराज्यनगर भागात असलेला Krishna urban cooperative bank limited Kaij Beed शाखा या प्रांगणात एका 30 ते 35 वर्षीय शिक्षकाने आत्महत्या केल्याचे सकाळी उघडकीस आलं आहे. ही घटना समजताच जमावाने पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. ही घटना घडताच शिवाजीनगर पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले होते. मात्र या मयताचे नातेवाईक येईपर्यंत पोलिसांनी पंचनामा केला नव्हता. अधिक मिळालेल्या माहितीनुसार हा युवक केज तालुक्यातील देवगाव या ठिकाणचा रहिवासी आहे. या युवकाचं नाव धनंजय अभिमान नागरगोजे असं असल्याची माहिती पुढे येत आहे. मात्र हा युवक केळगाव येथील कायम विना अनुदानित आश्रमशाळेमध्ये शिक्षक होता. 2019 मध्ये राज्य सरकारने 20% अनुदान घोषित करण्यात आले होते. मात्र त्याची अंमलबजावणी झालीच नाही. गेल्या अनेक वर्षापासून शिक्षक म्हणून काम करत असताना अनेक अडचणी आल्या. आज रोजी या युवकाने बीड येथील कृष्णा अर्बन बँकेच्या परिसरात गळफास लावून आत्महत्या केली आहे. आत्महत्याचं कारण काय हे समजू शकले नाही. मात्र जनमानसात होत असलेल्या चर्चेनुसार या व्यक्तीने अनेकांचे नाव घेऊन एक फेसबुक पोस्ट केल्याचे देखील पुढे येत आहे. पोलिसांनी मृतदेह पंचनामा करून शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात नेला आहे. मात्र हा मृतदेह पाहून घरच्यांना दुःख आवरलं नाही. मोठा आक्रोश या ठिकाणी कुटुंबियाचा पाहायला मिळाला.